काल कोरेगाव हिंद केसरीचं मैदान झालं. कालच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे सप्त हिंद केसरी बकासूर देखील पळाला. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये काही कारणास्तव आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली. पण हार जीत या एका नाण्याच्या दोन बाजू असतात, त्यामुळे हार झाली तरी नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडा क्षेत्रातील असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. मित्रांनो, श्री भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्याचं बैलगाडा शर्यतीचं मैदान तरडोली, तालुका बारामती या ठिकाणी 15 तारखेला आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक HF Dulux, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक HF Dulux, तसेच तृतीय क्रमांकाचं पारितोषिक 41,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक 31,000 रुपये, तसेच पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक 21,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे ते 11,000 रुपये. अशा पद्धतीने या मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप आहे. तसेच जर बघायचं झालं तर लाईव्ह प्रक्षेपण हे STC लाईव्हवर केलं जाणार आहे. तर असंच आहे आणि गटपास होणाऱ्या प्रत्येक गाडीस सन्मानचिन्ह देखील दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या मैदानामध्ये आपला बकासूर कमबॅक करेल.